मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष तथा राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोमवारी पहिल्यांदा मुंबईत रस्ते कथितपणे रस्ते जाम करणाऱ्या मराठा आंदोलकांना कडक शब्दात समज दिली आहे रस्ते अडवल्यानं किंवा रिझर्व्ह बँकेच्या समोर जाऊन घोषणाबाजी केल्यानं आरक्षण मिळत नाही सरकारनं ना घेतलेला निर्णय कोर्टात टिकावा असा आमचा प्रयत्न आहे त्यामुळे या प्रकरणी वेळ लागत आहे असं ते म्हणाले पाटलांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे त्यांनी यासाठी शुक्रवारपासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलंय त्यांचा आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे त्यामुळे संतप्त झालेल्या मराठा आंदोलकांनी आज रिझर्व्ह बँकेपुढे जाऊन घोषणाबाजी केली तसेच काही आंदोलकांनी शेअर बाजाराच्या इमारतीतही शिरण्याचा प्रयत्न केला विशेषतः काही आंदोलकांनी मुंबईतील काही प्रमुख रस्त्यांवर गाड्या आडव्या लावल्या त्यामुळे प्रश्न उपस्थित झाला असताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलकांना खडे बोल सुनावले समाजाला गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य आंदोलकांनी करू नये असं ते म्हणाले मराठा बांधव आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मैदानात येत असतील तर त्यात काहीच गैर नाही पण त्याशिवाय इतर जाऊन दैनंदिन जीवन विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर त्यामुळे समाजाची बदनामी होते याचं भान सर्वांनी ठेवलं पाहिजे राधाकृष्ण पाटील यांनी यावेळी या प्रकरणी मराठा आंदोलकांवर टीका करण्याची काहीही गरज नसल्याचं स्पष्ट केलं महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा